शिवलिंगासमोर प्रत्येक मंदिरात एक शांत, स्थिर आणि गूढ नजर असलेली मूर्ती बसलेली असते, नंदी. डोकं किंचित वर केलेलं, शरीर स्थिर आणि डोळ्यात विलक्षण शांतता. अनेकांना वाटतं हा एक साधा बैल आहे. पण ज्याने नंदीला केवळ बैल समजलं, त्याने नंदीच्या आध्यात्मिक प्रवासाचा अर्थच समजलेला नाही. कारण नंदी म्हणजे फक्त शरीर नव्हे, तो एक अवस्था आहे. नंदी म्हणजे उग्रतेचा आत्मसंयमात झालेला संपूर्ण रूपांतरण. आणि हेच रूप शिवाला प्रिय आहे. सांड एक जंगली, बिनधास्त आणि अनियंत्रित प्राणी. त्याच्याकडे ताकद असते, पण दिशा नसते. राग, उग्रता आणि बंडखोरी त्याच्या स्वभावात असते. मग असा एक प्राणी भगवान शिवाच्या सान्निध्यात का? त्यांचा वाहन कसा? हे जाणून घेण्यासाठी नंदीचा खरा इतिहास समजणं गरजेचं आहे. शिवपुराणात सांगितलं आहे, नंदी एक ब्राह्मणपुत्र होता. बालवयापासूनच त्याला शिवभक्तीची ओढ होती. त्याने कठोर तप केलं, इतकं की स्वतः महादेव प्रसन्न झाले. त्याला वरदान दिलं, तू माझा वाहन बनशील, माझा गणाध्यक्ष होशील आणि माझ्या चरणांशी सदैव जोडलेला राहशील. हे ऐकताक्षणी नंदीने नम्रतेने उत्तर दिलं, प्रभू, मला तुमचं वाहन होणं मान्य आहे, पण माझं मन नित्य तुमच्यातच राहील. शिवाने त्याला आशीर्वाद दिला आणि नंदीला सांडाचं रूप दिलं. पण हा सांड भिन्न होता. हा उग्रतेला साधनेने जिंकून शांततेमध्ये परावर्तित झालेला होता. शिव, ज्यांना रूप नव्हे तर भाव महत्वाचे वाटतात, जे राक्षस, भूत, नाग, पिशाच यांनाही स्वीकारतात, त्यांना नंदीच्या बाह्यरूपाची नव्हे तर त्याच्या अंतःकरणातील निष्ठेची किंमत होती. नंदी फक्त एक प्राणी नव्हता, तो एक साधक होता. त्याची मूर्ती जरी सांडासारखी असली तरी ती स्थिर आहे, एकाग्र आहे. ती मनाचं प्रतीक आहे. जेव्हा मन सांडासारखं बेकाबू असतं तेव्हा ते उग्र होतं, पण जेव्हा ते साधनेने नियंत्रित केलं जातं तेव्हा तेच मन नंदी होतं, शिवाच्या चरणी स्थिर झालेलं. शिवमंदिरात नंदी नेहमी गर्भगृहासमोर बसलेला असतो. का? कारण तो केवळ वाहन नाही, तर द्वारपाल आहे. शंकराच्या समीप जाण्याआधी नंदीला पार करणं गरजेचं आहे. जेव्हा एखादा भक्त नंदीच्या पाठीवर हात ठेवून शिवाचे दर्शन घेतो, तेव्हा तो प्रत्यक्ष त्याच्या मनाच्या स्थैर्याला स्पर्श करतो.
हे ध्यानाचं प्रतीक आहे की मन स्थिर असेल तरच शिवाशी संवाद शक्य आहे. शिव आणि नंदीमधला संबंध म्हणजे भक्त आणि ईश्वरामधील नातं. निःस्वार्थ, समर्पित आणि निखळ. नंदी आपल्याला काय शिकवतो? शांतता ही कमजोरी नसते, ती सर्वोच्च ताकद असते. ताकद असली तरी ती मर्यादेत राहायला शिकणं म्हणजे खरी साधना. ईश्वराकडे पोहोचण्यासाठी आपल्याला आपल्या मनावर विजय मिळवावा लागतो. नंदी हा एक स्मरण आहे की आपण कितीही उग्र, अस्थिर आणि भरकटलेले असलो तरी साधनेने, समर्पणाने आणि निष्ठेने आपलं रूप बदलू शकतो. आपण सुद्धा नंदी होऊ शकतो, जर मन शुद्ध असेल आणि भाव खरे असतील. शिवाच्या मंदिरात नंदीला पाहताना आपण फक्त एक मूर्ती पाहतो, पण जर अंतर्मनातून पाहिलं तर आपण एक आरसा पाहतो, आपल्या स्वतःच्या संभाव्य रूपाचा. शांत, शक्तिशाली आणि शिवमय.